ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ए बाजू हट जा रे.
बाहर निकलो.
उसका डोक्या किधर है?
पिशवी घे, इथंच घे, इथंच घेतो, इथंच घेतो. जाऊ दे, इथंच रेस्क्यू.
पावसाळा म्हटलं की विविध प्रजातींची सर्पांची भक्ष्यांच्या शोधात वनातून गावातील शेतात किंवा कोंबड्यांच्या खुराड्यात आणि बोकडांच्या फार्मात रेलचेल सुरू असते. भिवंडी तालुक्यातील पडघा हद्दीतील दोन वेगवेगळ्या ठिकाणी भक्ष्यासह निवाऱ्यासाठी आलेल्या दोन अजगरांना सर्पमित्रांनी जीवनदान दिलंय. यातील पहिल्या ठिकाणी पडघा परिसरातील तुळशी गावाजवळ ग्रामस्थ उम्मेर चिखलकर यांच्या बोकडांच्या फार्ममध्ये तब्बल 7.5 फुटी नर अजगर शिरला होता. दरम्यान याची माहिती मिळताच पडघ्यातील समतानगर आणि वांद्रे येथील सर्पमित्र रविनाना दांडगे आणि मयूर शांताराम बजागे यांना मिळताच त्यांनी अजगराला जंगलात सोडलं. तर दुसऱ्या ठिकाणी पडघ्यातील कुकसे गावातील बच्चू सावळाराम पाटील यांच्या शेतात भला मोठा 9 फुटी अजगर असल्याची माहिती सर्पमित्र रवी मयूर मोरेश्वर बजागे यांना मिळाली असता त्यांनी देवरे आणि विकास उमतोल यांच्या उपस्थितीत अजगराला रेस्क्यू करून सुखरूप पर्यावरणात सोडलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.